आज ना मी मस्त असे dalbhat बनवलेला आहे आणि त्यासोबत बनवलेला आहे मिरचीचा ठेचा. अगदी छान असा जिरा राईस, त्यासोबत अगदी चविष्ट असा डाळ तडका आणि मिरचीचा ठेचा असला म्हणजे अजून काय पाहिजे. तर अगदी छान असा मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे अर्धा पाव एवढी मी मिरची घेतलेली आहे. hirvi mirchi घरी आणून अशीच वरती ठेवावी, ती फ्रीजमध्ये न ठेवता हवेशीर ठेवली की तिचा रंग असा होतो आणि याचा जो ठेचा आहे ना तो अगदी अप्रतिम लागतो चवीला. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी भरून एवढे शेंगदाणे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, त्यासोबत मिरचीसुद्धा तुम्ही कमी तिखट किंवा जास्त तिखट अशी घेऊ शकता. तर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मिरची भाजून घेऊया. तर पॅनमध्ये मी मिरची घातलेली आहे आणि थोडीशी ही परतली की लगेच यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे, कारण शेंगदाणे कच्चे आहेत आणि हे भाजण्यासाठी वेळ लागत असतो, त्यामुळे दोन्ही सोबत भाजला की गॅसही वाचतो आणि वेळही. तर दोन्ही जिन्नस अगदी व्यवस्थितपणे इथे भाजून घ्यायच्या, मिरची अजिबात कच्ची ठेवायची नाही आणि हे असं परतून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातं. ह्या दोन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित भाजल्या गेल्या की यामध्ये तेल घालायचं, एक ते दोन टेबलस्पून तेल घालायचं. तेलामध्ये मिरची आणि शेंगदाणे एकत्र भाजले की याची चव अगदी जिभेवर रेंगाळत राहील अशी लागते, म्हणजे ना तुम्ही ठेचा हा विसरूच शकणार नाही अशी याची चव लागते. तर ह्या दोन्ही जिन्नस सोबतच भाजून घ्यायच्या आणि यामध्ये लसूणसुद्धा ॲड करायचा आणि लसूणसुद्धा यासोबतच भाजून घ्यायचा. तर लसूण हा तेलामध्ये चांगला भाजला गेला की चटणीची चवही अजूनच वाढते. तर इथे ना मिरची, शेंगदाणे आणि लसूण अगदी तीन ते चार मिनटापर्यंत कमी गॅसवर असाच भाजून घ्यायचा आणि हे व्यवस्थित भाजलं गेलं की खाली उतरून घ्यायचं आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण काय आहे ना आपण ठेचा जो आहे ना तो असा कुटून घेणार आहोत, त्यामुळे याला थंड करणं गरजेचं आहे. तर हे थंड झालं की आपण एका खलबत्त्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आणि मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं बारीक करून घ्यायचं. आता यामध्ये ना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जिरेसुद्धा घालू शकता, परंतु जिरे न घालताच या जो ठेचा आहे ना त्याची चव अगदी छान लागते. तर तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असा ठेचा आपला रेडी झालेला आहे आणि आता आपण ठेचा काढून घेऊया. आहे ना अगदी सोपा आणि अगदी कमी वेळात होतो. हा ठेचा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी छान लागतो चवीला. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि Pramila's kitchen marathila subscribe करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा.